नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. मार्तंड देवसंस्थांच्या विश्वस्त मंडळाने घेतली नितेश राणे यांची भेट. मल्हार सर्टिफिकेशनसाठी नितेश राणे यांना दिला पाठिंबा. राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी हिंदू समाजाच्या वतीने विकल्या जाणाऱ्या झटका मटणाला मल्हार सर्टिफिकेशन देण्याचा निर्णय घेतला. यानंतर जेजुरीकर ग्रामस्थांनी या मल्हार नावाला विरोध केलाय. मात्र जेजुरी येथील श्री मार्तंड देवसंस्थांच्या विश्वस्त मंडळाने या निर्णयाचं स्वागत केले. या संदर्भात एक प्रेस नोट विश्वस्त मंडळाने काल प्रसिद्ध केली होती. यानंतर आता विश्वस्त मंडळाने काल रात्री 11 वाजता मुंबई येथे नितेश राणे यांच्या घरी त्यांची भेट घेऊन त्यांनी घेतलेल्या निर्णयाचं स्वागत केले. त्याचबरोबर या निर्णयाबद्दल नितेश राणे यांना पगडी देऊन त्यांचा सत्कार केला आहे. मुख्य विश्वस्त अभिजित देवकाते, मंगेश घोणे, अनिल सौंदडे आणि ॲडव्होकेट विश्वास पानसे हे यावेळी उपस्थित होते. देवसंस्थांच्या या भूमिकेनंतर आता जेजुरीतील श्री मार्तंड देवसंस्थांचे विश्वस्त आणि ग्रामस्थ यांच्यामध्ये संघर्ष पाहायला मिळणार आहे. मटणाला दिले जाणारं सर्टिफिकेशन योग्य आहे, मात्र त्यातील मल्हार नाव काढून टाकावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली होती आणि तसे न झाल्यास जेजुरीकर ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे. मात्र बुधवारी रात्री जेजुरी येथील मार्तंड देवसंस्थांच्या विश्वस्त मंडळाने नितेश राणे यांची भेट घेऊन त्यांच्या निर्णयाला पाठिंबा दर्शवला आहे. त्यामुळे जेजुरी ग्रामस्थ आणि देवसंस्थान यांच्यामध्ये संघर्ष निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मित्रांनो, जेजुरी येथील विश्वस्त मंडळाची भूमिका आणि ग्रामस्थांचा विरोध याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आमचे अशाच प्रकारच्या माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.